कोणता पण व्यवसाय सोपा नसतोय आणि अवघड पण नसतोय, फक्त आपली करायची इच्छाशक्ती जाम लागते. काय म्हणतायसा, जवळपास 1500 टन आपण टेम्पोत माल भरलेला. दाद्या आणि मी टेम्पो जे घेतला आणि जे पॅलेसला आलो. जास्त लांबड न लावता उतरायला सुरुवात केली आणि आम्हाला वाटलं पण नव्हतं कोण आमच्या मदतीला येईल. तर हे मांडव घालायला आलेले दादा, त्यांनी मदतीला हातभार लावला आणि टेम्पो अर्ध्या तासात पूर्ण मोकळा करून टाकला. जवळपास एवढं सगळं मटेरियल होतं बघा. आता ह्यो लग्नाचा कार्यक्रम होता, 1500 लोकांचं आपल्याला जेवण बनवायचं होतं. कार्यक्रम एकदम एक नंबर झाला, त्यामुळं काय विषय नाही. फक्त साई कॅटर्स आणि मदत म्हणजे ह्या भावांची आणि मावश्यांची असतात, तेव्हा म्हणजे टीमवर्क लागते, हे महत्त्वाचं असते. भाऊ तीन काय जात्यात हो, ती पण परगावचीच असतात आणि मावश्या तर पाट पन्हाळा पन्हाळा कळे गगनबावडा इकडून येतात, त्यांना जागेवर नेऊन थोडंफार सोडायला लागते. तर एका मावशीला सोडलं दसरा चौकात आणि या मावश्या स्टँडवरनं जाणार होत्या पन्हाळ्याला, त्यांना सोडलं स्टँडवर आणि मग मी टेम्पो घेऊन गेलो बावड्यात. तिकडं भांडी उतरलीत आणि मग सगळा कामाचा विषय असा सगळा संपतोय बघा, असा सगळा कामाचा विषय असतोय. झालं काय रे?
हां.
झालं काय?
झाले की काय?
संपला विषय. ऐक.